लोणंद येथे बौद्धाचार्य श्रमणेर व समता सैनिक प्रशिक्षण शिबिराचे भव्य आयोजन. लोणंद येथील पंचशील बुद्ध विहारात दिनांक 9 मे ते 18 मे 2025 दरम्यान बौद्धाचार्य श्रमणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान शनिवार दिनांक 10 मे ते रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी समता सैनिक प्रशिक्षण शिबिर होणार आहे. या शिबिराचे आयोजन सातारा जिल्हा पूर्व भारतीय बौद्ध महासभा या अंतर्गत आणि खंडाळा तालुका भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने करण्यात आले आहे. या शिबिराचा शुभारंभ पूज्य भंते धम्मानंद बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून प्रमुख अतिथी म्हणून सुरेश भाऊसाहेब खराते, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती खंडाळा, गोविंदराव जावळे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा मुंबई कमिटी, सीमा वैभव खरात, माजी नगराध्यक्षा व विद्यमान नगरसेविका, रविराज दूधगावकर, सरपंच, शिरवळ ग्रामपंचायत, निखिल खरात, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद, तसेच निवासी केंद्रीय शिक्षक श्रीमंत घोरपडे सर यांच्या उपस्थिती लाभणार आहे. शिबिरात धम्म शिक्षण, नैतिक मूल्यांची जपणूक, ध्यान साधना, समाजसेवेचे भान आणि समतावादी विचारांचा प्रसार करण्यात येणार आहे. युवकांना शिस्तबद्ध व सुसंस्कृत जीवनशैलीचे मार्गदर्शन या माध्यमातून दिले जाणार असून मोठ्या प्रमाणावर श्रामणेर शिबिरासाठी तसेच समता सैनिक प्रशिक्षणासाठी सहभाग घ्यावा असे आवाहन भारतीय बौद्ध महासभा खंडाळा तालुका, भारतीय बौद्ध महासभा शाखा लोणंद पुरुष तसेच महिला शाखा, दर रविवारी चला बुद्धविहारी वंदना मैत्री संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद व समस्त खरात समाज ट्रस्ट लोणंद यांच्या वतीने करण्यात आले आहे.